सांगली जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत खूपच कमी प्रमाणात पाऊस झाला आहे. राज्यात सर्वाधिक कमी पाऊस झालेला हा जिल्हा आहे. जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. निम्म्यापेक्षा जास्त जिल्हा दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील ताकारी, टेंभू, म्हैसाळ, आरफळ या योजनांचे आवर्तनाचे नियोजन वेळेत व्हावे, पिण्यासाठी व शेतीसाठी वेळेत पाणी मिळावे अशी मागणी माजी कृषी व सहकार राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी विधानसभागृहात केली. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते बोलत होते. आमदार कदम म्हणाले की जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यात शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. यावर्षी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झाला आहे, परंतु सांगली जिल्ह्यात गत वर्षाच्या तुलनेत यंदा सरासरीपेक्षा खूपच कमी पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील कडेगाव, खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, जत आणि मिरज या दुष्काळी तालुक्यांमध्ये तर खूपच बिकट स्थिती निर्माण झाली आहे. सध्या मार्च महिना सुरू होणार आहे. पुढे एप्रिल मे महिना कडक उन्हाळ्याचे आहेत. जून महिन्यात मागील काही वर्षात सांगली जिल्ह्यात पाऊस झालेला नाही. कोयनेचा विसर्ग पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी होणार आहे, त्याचे योग्य नियोजन व्हावे. तर टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ या तिन्ही सिंचन योजनांचे आवर्तनाचे नियोजनही योग्यरित्या व्हावे असे ते म्हणाले. विधानसभेत आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलेल्या मागणीला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर मागणी मान्य करीत दुष्काळाच्या परिस्थिती लक्षात घेता सांगली व सातारा या दोन्ही जिल्ह्याच्या कोयनेच्या पाण्याचे योग्य नियोजन करण्याबाबत सूचना देण्यात येतील असे सांगितले. तसेच कालवा समितीच्या बैठकीत टेंभू, ताकारी आणि म्हैसाळ या तिन्ही सिंचन योजनांचे शेती व पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन वेळेत दिले जाईल अशा सूचना देण्यात येतील असे सांगितले.
त्यांचं होते.
अध्यक्ष महोदय
प्रस- प्रस्तावावरती चर्चा नको का?
अध्यक्ष महोदय येणाऱ्या काही दिवसातच मार्चचा पहिला आठवडा हा, हा सुरू होतोय आणि मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने कडक उन्हाळ्याचे महिने असणार आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षांपासून सातत्याने हवामान खात्यातनं प्रत्यक्षपणे असं सांगली जिल्ह्यातल्या आमच्या लोकांनाही लक्षात आलेलं आहे की जून अखेरपर्यंत पाऊस आम्हाला पाहायला मिळत नाही आणि गेल्या वर्षी तर सांगली जिल्ह्यातला सर्वात कमी पाऊस पडलेला जिल्हा हा सांगली जिल्हा आहे. माझी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्रपणे विनंती आहे की पुढच्या तीन महिन्यातलं जे काही कोयनेतला निसर्ग होणार आहे पाण्यासाठी, ते पिण्याच्या पाण्याचा असो, शेतीच्या पाण्यासाठी असो, त्या ताकारी, टेंभू, म्हैसाळ आणि आरफळ याचं आवर्तन आणि याचं नियोजन एक व्यवस्थित करायला पाहिजे. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, आज सांगली जिल्ह्यातल्या पन्नास टक्के तालुक्या अक्षरशः दुष्काळाच्या उंबरठ्यावर उभा आहेत आणि असं होऊ नये की टँकरने पाण्याची व्यवस्था करावी लागेल, त्यामुळे आवर्तन आणि पाण्याचं नियोजन फडणवीस साहेब आपण करावं अशी माझी नम्र विनंती आपल्याला.
चला थोडक्यात घ्या. नाही, एक मिनिट एक मिनिट.
निश्चितपणे दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा या दोघांना एकत्रितपणे बसून त्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात येतील. उद्याही कालवा सल्लागार समितीची बैठक आहे, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यांचं हित लक्षात ठेवून या संदर्भातले निर्णय करण्यात येतील.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बसून घ्या, बसून.